आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणच्या सिन्नर पोलीस ठाणे हद्दीतील मोहदरी येथील टाटा कंपनीच्या पेट्रोल पंप येथे दांडे तलवारीचा धाक दाखवून 30,470 रुपये, तसेच घोटी पोलीस ठाणे हद्दीत खंबाळे शिवारातील श्री हरी पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांना मारहाण करून तेथून 18,000 रुपये मुद्देमाल लुटमार करून चोरून नेला होता. याबाबत गुन्हा दाखल होता. तसेच सिन्नर ब्राह्मणवाडे, खंबाळे, लाकलगाव येथे लुटमार करणे, दुचाकी चोरणे, हुंडाई कार असा 5,82,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्याची कामगिरी नाशिकच्या ग्रामीण गुन्हे शाखेने करीत अमोल शंकर माळी, संदीप बाळू खांदवे, महेश अंकुश ससाने, रवींद्र शंकर इंगळे व एक विधी संघर्षित बालकाला गजाआड केले आहे. त्यांनी सिन्नर, घोटी, सिन्नर MIDC, Saikheda, Adgaon police Thane हद्दीत गुन्हा केल्याची कबुली दिली. सदरची कामगिरी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार विनोद टळे, प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, सतीश जगताप, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रवीण गांगुडे यांच्या पथकाने करीत पाच गुन्हे उघडकीस आणण्याची कामगिरी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.